थोडं घाईमध्ये असतो ना, तर कधी कधी होऊन जाते तसं.
नमस्कार मंडळी, तर कशा सर्व मजेतच ना?
पण आपण जसं आला कस्टमर तर आपण त्याला त्रास चिडून न बोलता, त्रास न देता समाधानकारकपणे त्यांची काय तक्रार आहे ते पहिले निमूट शांतपणे ऐकून घेणे आणि त्यानंतर मग आपण त्यांना सल्ला सांगणे आणि आपण सरळ सरळ भाषेत सांगून टाकायचं की हा चुकला आहे माझ्याकडून, अशानं असं झालं होतं किंवा जेही आपला असेल चुका ते सांगून टाकायचं आणि मी तुम्हाला सुधरवून देतो की काय करतो.
तर मजेतच राहा. मी तुम्हाला एक काही गोष्टी सांगत आहे. कधी कधी आपल्याकडून चुकीनं ब्लाऊज चुकतो, बिघडतो, काही सेटिंग वगैरे हे ते काही ना काही होत म्हणजे चुकत असतं आपल्याकडून. कधी फिटिंग चुकते, कधी टक्स चुकतो, तर घाबरून जाऊ नका. एखादा आपले व्यवसाय करतो किंवा कोणतं काम करतो त्याच्यामध्ये चुका होतातच. त्यामुळे एखादा कस्टमर आपल्याकडे तक्रार आणत असेल किंवा आपला शिलाईचा काम वापस आणत असेल तर त्याची कोणती चूक आहे ही निमूटपणे समाधानाने ऐकून घ्या.
अगर जास्तच आपली त्याच्यामध्ये चूक झाली असेल तर आपण त्याला नवीन ब्लाऊज शिवून देण्याची सुद्धा सांगू शकतो, कारण की आपल्याकडून चूक असतो.
ऐकल्यानंतर पूर्ण आपण त्याला तपासून पहा आणि त्याच्या मेजरमेंट घेऊन पहा, कसं कोणत्या कारणामुळे चुकला, आपण कोणती चूक झाली आणि त्याला हसत समाधानाने त्याला म्हणा की हो, ही माझी चूक झाली आहे, मी तुम्हाला व्यवस्थित करून देते.
अगर आपण असं केलं नाही तर समोर कस्टमर आपल्याकडे टिकून राहणार नाही.
आणि व्यवस्थित करून देते म्हटल्यानंतर 1-2 दिवसाचे जसे तुम्हाला वेळ घ्या आणि जास्त दिवस वेळ न घेता त्याला लगेच पुन्हा परत करा समाधानाने आणि चांगल्याने करा. त्यामुळे कसं समोरचा जो कस्टमर आहे तो हसत समाधान होईल आणि तुम्हाला धन्यवाद पण म्हणेल आणि समोर जसे त्याला कपडे टाकायचे असतील तर तुमच्याकडे पुन्हा येईल. तर आपण कसं आपण एखादा ब्लाऊज आपल्याकडे चुकला किंवा कोणताही कपडा चुकला तर आपण त्याला चिडू, काही करून नाही देऊ, तर तो आपल्यामुळे येणारे दोन कस्टमरसुद्धा त्यांना सांगेल, दोन कस्टमर आपले कमी होतील आणि तो पण कमी होईल आणि आपला जो व्यवहार आहे तो खराब होऊन जाईल. तसं न करता समाधाने हे करायचे. आणि त्यापासून आपल्याला एक चूक माहीत होते की आपण कुठं चुकतो, काय करतो, हे सर्व आपल्याला म्हणजे कारण की चुकीमुळेच आपल्याला खूप काही शिकायला मिळते, हो की नाही? तर असे काहीतरी गोष्टी तुम्ही शिकत जा आणि चांगल्या गोष्टी कस्टमरला त्रास न देता, आपण त्रास सहन केला तर चालते पण कस्टमरला कधीच त्रास द्यायचा नसतं, कारण कस्टमर हा आपला एक भगवान असतो आणि त्याच्यामुळेच आपला धंदा चालतो. चला तर धन्यवाद. समोरच्या व्हिडिओमध्ये बोलूया.